हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री 9 ते 10 या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा, मी मुंबईवरनं बोलते.
हां, हां, बोला.
हा, मी आता बरेच दिवस झालं तुम्हाला फोन करते, पण फोनच उचलत नाही तुम्ही.
रात्रीचा?
हा, म्हणलं बरेच बऱ्या केला.
हो.
आणि हा, आणि केंजळे दादाला पण बरेच बरे फोन केला. आणि आणि मग केंजळे दादाला ना मग असं बघत नाहीत म्हणून मेसेज टाका म्हणल्यावर ना मग मी काय केलं, म्हणजे माझं काही शिक्षण हे काय नाही.
अच्छा, अच्छा. हां. हं.
मग मी असं मोबाईलमध्ये बोलून माझ्या पोरांना दिलं करून आणि मग मी मोबाईलमध्ये बोलले आणि मग केंजळे दादाला पाठवलं.
हं, हं, हं.
आता पाठवून पण ना 3 हप्ते ती एक महिना झाला, अजून नाही बघितलं.
अरे बापरे!
हा, आणि मी आता स्वामी सेवेमध्ये 6वा महिना झाला, आता मी स्वामी सेवेत आहे.
बरं, बरं, बरं.
आणि मला ना आता स्वामी सेवेत असताना मला एक दिवशी ना असं स्वामी नजर पडले ना की फक्त असं डोक्याच्या केसापासून असं कानापासून दाढीपासून नुसता असा कडकडन चेहरा स्वामीचा ना असा नुसता असा हवेवर घरात तरंगल्यावानी दिसत होते.
हं. ओह! अच्छा. हां.
मग आणि मग मठात मी गेलेली कुठल्या तरी असं खेड्या गावाला मठ होता.
हां, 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 हां.
आणि निघालो आम्ही मठातून संध्याकाळच्या, म्हणलं आपण लांब जायचंय आपल्याला कुठंतरी, आपण थांबू बरं रात्रीचं, म्हणजे निम्मा अर्ध म्हणलं रोड जाऊ आणि निम्मा अर्ध थांबू मुक्कामाने.
हां, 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 हां.
आणि तिथं जिथं म्हणजे स्वामीचं तिथं मठ आणि इकडं जेवणा बिवणाचं जरा साईडला होतं.
हां, हां, हां.
आणि दुकाराम करायला गेलं, रात्रभर गाडी चालवून आम्ही आलोय म्हणून, आणि अहो, उठलं तर तिथं मठात कुणीच नाही.
अरे बापरे!
आणि मग लय मी घाबरली.
हां.
घाबरल्यावर मी म्हणलं, अहो म्हणलं स्वामी, तुमच्या मठात म्हणलं मठ तिकडे माझी 2 पोरं दिसतात बसलेली, पण इकडं कोणीच दिसायला तयार नाही म्हणलं, आणि कुठे गेली ती सगळी म्हणलं.
हां, हां. हां, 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 हां.
तर लगेच स्वामींनी एक तिथं म्हणजे जेवण बनवणारी एक बाई आणि स्वामी आले आणि म्हणतात घाबरू नको पोरी, मी आहे ना तुझ्याच समोर बसलेलो, कशाला घाबरतीस तू, अशी बोलतात मला.
हां. हं. हां. ओह! हां, हां, हां.
आणि मी म्हणलं अहो स्वामी म्हणलं खेड्या गावात कधी मी इकडं आलेले नाही म्हणलं, मी मुंबईला रहिवाशी म्हणलं, लय घाबरले हो म्हणलं, इथं मी संध्याकाळची एकदम संध्याकाळ दिवा लावा टायमाला किती अंधार पडतो गावाला.
हां, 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 हां.
आणि मी अशी बोलले. आणि मग म्हणलं आता पाया पडलं स्वामींच्या, मग निघालो आम्ही तिथून.
हां, हां, हां.
आणि मग मला कसं लिहिता येत नाही वाचता येत नाही म्हणून मला म्हणलं होतं काही स्वामी सेवा मला भेटन ना, तर माझं कसं आहे 24 तास म्हणजे माझं मी सकाळी 11 माळी जप करते आणि अख्खा दिवस स्वामींचं नाव सारखं तोंडामध्ये असतंय.
हां. हं. अच्छा.
आणि अनुभव तर सारखी बघत राहते तुमचा अनुभव, मी नाव पण सेव्ह केलंय तुमचं त्याच्यामध्ये.
अच्छा. हां, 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 हां.
आणि मग मी अख्खा दिवसाचे अनुभव ऐकत राहते.
हो.
आणि मी अख्खा दिवस अनुभव ऐकते.
<chuckles>
तुम्ही कल्याणला राहता. मी म्हणलं मी माझ्या भावाकडे गेलो, मी कधीतरी जाईनच एकदा ताईकडे बरं रिक्षा करून.
<laughs>
मी अशी पण बोलते माझ्या पोराला.
हां, हां, हां.
पण ताई माझा फोन उचलत नाही तर केंजळे दादा पण फोन उचलत नाही तर. आणि माझा मुलगा ना सगळी सेवा घेतली तिकडं, म्हणलं दादाकडं घेतली नाशिकच्या प्रदीप दादाकडं सगळी सेवा माझा मुलगा करतोय.
हां, हां, हां. हां.
पण मला माझ्यासाठी मला सेवा पाहिजे होती कशी की ताई आता माझं 55च्या पुढंच माझं वय आहे.
हां. नाही, आपल्याकडे ना सेवा दिली जात नाही. आपल्याकडे फक्त अनुभवांचं आहे.
हा ते आहे. पण मला कसं वाटतं की तुम्ही प्रदीप दादाला मेसेज हे काय हो आपलं केंजळे दादाला मेसेज टाकून की मी काय सेवा करू शकते, कुठली उपास काय जर केंजळे दादाला मेसेज टाक.
हां. नाही ताई, मी ते काही करतच नाही कारण मला ऑलरेडी एवढा वेळ नसतो.
होय.
हां, हां. मी शेअर करते.
मी टाकलाय हो मेसेज.
हां, सारखं-सारखं टाका हां.
बरे बरे चालेल.